भगवान की जय.
माईकला हातच लावू नका राम महाराज, माईकला हातच लावू नका,
चालू गणपतीला नमस्कार करून कथा अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. कथेचं अनुसंधान फार सुंदर आहे महाराज, कथा सुंदर आहे आणि सर्व भाविक भक्त ऐकणारे सर्व सुंदर महाराज ऐकण्यासाठी बसलेले आहेत. आणि कथा बी तशी आहे महाराज, कथेचं अनुसंधान चालू आहे. इंद्रजिताचं आणि हनुमंताचं युद्ध होणार होतं, पण मधीच साडेसाती उठली नाही कोण, आषाढी. आता आषाढी उठल्यानंतर भलं मोठं तोंड फाकलं या बाईनं, निघाली न गिळायला कोणाला, हनुमंताला. हनुमानजी तिच्याहून लहान स्वरूप धरलं महाराज, केवढं धरलं, चिलटासारखे झाले. आणि तिच्या मुखामध्ये ज्या वेळेस गेले मात्र तिनं असणाऱ्या जिबळ्या चाटल्या, इकडं दाड तिकडं जिब फिरवी ती, कुठं आहे वानर, वानर काय दाडा लागना, म्हणजे सुवास वाट निघून तर गेलं नसावं, हे गेलं तरी कुठं, अशी आषाढी. आणि इकडं अशी वार्ता आहे. तवर काय ठिकाणी तिकडे काय झालं, लंकेकड वार्ता निर्माण झाली. म्हणले मधीच आषाढी हनुमानजी गिळला म्हणून ही निघाले न माघारी, रावणाला वार्ता सांगित निघाले.
पहिलेची गिळिता वानर तरी का मारिता क्या कुमार, किंकराने बनकर प्रधान पुत्र वाचते.
वा वा वाचते त्या ठिकाणी महाराज तिथं विचार करायला, राक्षसाची जात होती, राक्षस होते. म्हणले पहिल्या वेळेसच हनुमानजी जरी आशाने मारला असताना तर आपला आख्या कुमार कशाला मिळाला असता, हिना कारण मिळाला ना म्हणले, प्रधान मेले, मुलं मेले, किती मेले, आमचं लागाना एवढे मेले.
ऐसे लोक सांगती गोष्टी तेव्हा शाळी सुळपोटी हनुमंते काळीज धरिले मुष्टी लंका सृष्टी गडबडला.
त्यावेळेस महाराज वार्ता इकडं रावणाकडे सांगायला चाललेत प्रधान, तवर इकडं रावणाकडे सांगायचंय आशेने गिळला, तवर हिच्या पोटामध्ये पोट सुळ उठला महाराज, गडबडा लोळाली. म्हणले मात्राने काळजाला धरलं महाराज, आणि काळी धरून ज्यावेळेस मारुत्र्या झोका खेळाले ना, बाईची तळमळ किती तळमळ, अंत लागला बोला
करावया इंद्रजिता शिरण हनुमंताशी आवडी पूर्ण,
वा वा.
तिचे उदरीत न राहे शन केले विंदान ते ऐका.
मात्रा म्हणले हिच्या पोटात कशाला, आणि हिच्या पोटात राहिल्यावर म्हणले पुढे येऊ तर ह्याच्या बरोबर करायचं ना, बाबा उभा इंद्रजित रावणाचा मुलगा आणि त्याच्या संग दोन दोन हात करायचे, तर हिच्या पोटात राहून काय व्हायचंय? विचार केला, व्यक्ती केली, कशी केली, ऐका महाराज.
उपडोनी काळजाचा देठ बेंबी पासी फोडोनी पोट,
पोट
हनुमंते निघून या प्रकट, केले उद्भट भूकार.
तिथं म्हणले उशीर नका लावायचा, वेळच घालवायची नाही, लगेच लगे महाराज बेबी पाशी पोट फाडलं आणि पोट फाडल्यानंतर मात्र बाहेर निघाले. गजर केला, कसा केला, प्रभू रामचंद्र भगवान की जय. आवाज कैलासाला गेला.
ऐकता तयाचा भूकार कपिने निशाचर, मुके दचकला दूर, सैन्य संभार खळबळला.
वा वा, आवाज आहे महाराज. मात्र आवाज काही साधा होता का? बुबुकार केल्याबरोबर इकडं युद्धाला आलं होतं इंद्रजित लाटकुडी केला महाराज, कमीचपणा झाला. म्हणला हनुमंता पुढं जायचंय. मग गजर आला की ऐकू, आधी होत मेलं म्हणून वार्ता होती म्हणले, आणि पुन्हा गजर येतोय, आपलं तरी काय होईल? थरथरा कापायला, लटलटा कापायला, कसा कापायला
रावणा पाशी सांगती मात, आशाळीनी गिळीला हनुमंत.
हनुमंत.
सर्वच दुसरे बोंब सांगत, केले निपांत आषाढीचा.
राजा रावणाकडे ही सैना निघाली, मेला मेला हनुमंत म्हणे, पण दुसरी बोंब लगेच पाठीमागे सुटली महाराज. आषाढीचा घात हनुमंतानं केला. पहिली सांगतात का नाही तर दुसरी हजर, कुणा पुढं? रावणा पुढं. मग रावणाला काही नाही बरं वाटलं का महाराज? अरे दुःख हो लागलं.
राक्षस मावा करी भारी, त्याहून वानर विद्या थोरी, रिगोनी तयाच्या उदरी, महामारी मारताती.
काय क्षणभर त्या असणाऱ्या पोटात राहिले नाहीत, बाहेर आले हनुमंतराया आणि येऊन असणार राक्षसावर आता महामारी सुरू केलं. मग ही मारायचीच होती महाराज. मग कसे मारायचे आणि काय हे हनुमंतालाच माहिती होतं. एका राज्यामध्ये कितीतरी मरत होते, असे मात्राची शक्ती होती, बलवान असे हनुमंत होते आणि त्यांच्या हाताने मरत होते. आणि सांगाय गेले रावणा मेलीनं म्हणले आशाळी.
जैसी बहीण सुर्पनखा तैसीच होया शाळिका, हनुमंते मारिताची देखा, दशमुखा बहुदुख.
वा वा महाराज दुःख झालं. जशी बहीण सुर्पनखा आणि तशीच बहीण ही आशाळी होती रावणाची. आणि ते आमच्या गुरुवरे सुधाकर महाराज सरपंच पुढे बघा, त्यांच्या पुढे बोलाय मला काही एवढं जमत नाही, पण उगं आपल्या ह्यानं बोलतोय मी. आमचे पुन्हा महाराज मायकर आहेत, सगळेच महाराज आहेत आणि यांच्या पुढे बोलाय. पण त्यावेळेस तशीच असणारी त्यांची बहीण होती, ही बी बहीणच होती. मग आता राजा रावणाला दुःख झालं ना, राजा रावण दुःखाच्या अवस्थेमध्ये, आणि रावण मग काय साधा रडाला काय, याचा गळाच मोठा होता, मोठाची मोठा होता, मोठा सुवर लंकेमध्ये काढा महाराज रडायला लागला.
वानर पेटले दुधासी, करू कोणा रावणाच्या दुःखाशी काय होईल इंद्रजिताशी निज मानसी धाकत.
वा वा. राजा रावणाला दुःख वाटू लागलं आणि वानरे म्हणले आमच्या दुंदाला म्हणजे आमच्या पाठीमाग हातपाय धुवून लागलं म्हणले. आणि आता कुणा कुणा तरी दुःख सहन करू म्हणला, मरायच लागलंय, आषाढी मेली आणि माझा इंद्रजित पाठविलाय ना त्याच तरी काय होईल म्हणला, मला काही अंत लागत नाही.
केला आषाढीचा घात ऐकोनी इंद्रजिते मात कोपला चुकला कृतांत हनुमंत दडावया.
वा वा. राशळेचा घात केला आणि धुराचा इंद्रजित होता, त्यानं असणार ही वार्ता ऐकल्याबरोबर महाराज राग आला, इतका कोपला किती कोपला याचा अंत लागाना आणि पुढं जरा सरसावला.
दे कोणी हनुमंता दिवस नव्हे सैना समस्त आयसे कळाले इंद्रजिता होय पेरिता निजरत.
सैन्य काही पुढं जाईना आणि सैन्य मागच पाय वडायला लागलं. त्यावेळेस इंद्रजितानं बघितलं आणि बघितल्याबरोबर आपला रथ होता ना, रथ असणारा जरा पुढं असणारा घडघड घड अशा आवाजामध्ये पुढं काढला महाराज. कोणाकडे काढला? ह्या हनुमंतरायाकडे काढला. आणि मग मात्र्याकडे काढल्यावर याच तरी कसं होणार होतं महाराज? सगळ्यांनीच रामायण कळतंय, मलाच कळत असं नाही, तुम्हाला सुद्धा महिला मंडळ कळतंय.
वीज गडगर्ज अंबर तैसा धनुष्याचा टणत्कार इंद्रजिते निधडा महाशूर रोहीवर पेरिला.
वा वा. जसा असणारा रथ असणारा गडगड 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 असणारा पेरला महाराज, पुढं असणारा काढला आणि सैन्य जरा बाजूला हटविलं आणि मात्र्याकडे बघितलं आणि मात्र्याकडे बघून युद्ध करायचंय, हनुमानजी बरोबर करायचंय ही इच्छा मनात धरली. राग आला होता, रागाच्या भारामध्ये पुढे निघाला.
आय कोणी धनुष्याचा टणत्कार वानरे केला भूकार नादे कोंदला अंबर गिरी कंदर दुमदुमले.
भूकारावा अंबर दुमले वा. या ठिकाणी महाराज यानं असणार काय केलं, रथ पुढं काढल्याबरोबर धनुष्य हातामध्ये घेतलं महाराज आणि धनुष्याचा टणत्कार निसता असा आवाज काढल्याबरोबर मात्र इकडून काय केलं, प्रभो रामचंद्र भगवान
भगवान की जय.
असा गजर केला आणि गजर करून मात्र जरा सावध झाले, म्हणले ये पुढं आता येऊ बघू म्हणले.
निदा उठली पाताळी भूते कळकळती अंतराळी पक्षे प्रभती भूमंडळी बैसली टाळी दिगांच्या
आता दोघाचा युद्ध चालू आहे महाराज. राजाचा मुलगा होता, तिकडून हनुमानजीचा राम भक्त होता आणि राम भक्ताच्या आणि त्या राजाच्या मुलाचं युद्ध होतं. सर्व असणारे युद्ध कडकड कडकड चालू झालं. सर्वाचे असणारे पक्षी जिकडे तिकडे किलकिल करू लागले. वैकुंठात याची असणारी दातकिळी बसली, जिकडे तिकडे हाहाकार सुरू झाला. एवढं युद्ध पृथ्वीवर चालू झालं.
इंद्रजिताच्या युद्धाच्या वडी रती पेरीला कडाडी, वानरे उभारली पुच्छाची गुढी, नाचते आवडी रणरंगी.
वा वा. वानरांनी असणार महाराज याने असणारा रथ पुढे घेतला होता, बाणावर बाण बाणावर सोडायला लागला. पण मात्र यानं शेपटाची आपल्या असणारी गुढी केली म्हणले, असणारी उभी केली आणि मात्र नाचू लागले. आता मोरी समोर युद्धाला आलाय महाराज, कुणी नाचल का? नाचणार नाही. पण मात्र यांची किंमतच नव्हती महाराज. पाल्यासारखे पाचव्यासारखे वाटत होते हनुमंतरायाला, भीती नव्हती.
एक रावणी राजकुमार दुजा रामदूत वानर, एक राक्षी रुद्राक्षर दुजा कपिंद्र कपी माझी.
नरज एक राजाचा मुलगा राजकुमार इंद्रजित होता आणि एक रामाचा राम भक्त हनुमानजी होते महाराज. आणि या दोघांचं युद्ध होतं. मग युद्ध काय ते बघायसारखंच असेल ना ते रणभूमीवर. बघण्यासाठी सर्व देव येऊ लागले महाराज. जिकडं तिकडं आनंद झाला. म्हणले दोघांचं युद्ध आहे बघायसारखं म्हणले, आपल्याला काय बघायला काही काही लागतंय का म्हणले, जाऊन नुसतं बघावा. मग गागरला रामायण ऐकाय यायचंय, मग ऐकायला वाचायचंय, मग आपल्याला काही लागतंय का महाराज? ती लागत आहे, मग त्याला द्या सोडून, एवढंच लागत आहे, दुसरं काही लागत नाही.
दोघे विराती प्रबळ समान बळ समान शिळ, दोघे संग्रामी अति कुशळ, दोघे चपळ रणमारा.
दोघे युद्धाला अति चपळ, अति हुशार. संग्रामात काय कपट करायचंय ना, ह्या जातीला राक्षसाला माहिती होतं, या इंद्रजिताला सगळं कपट कसं करायचंय, पुढल्याला कसं फसवायचंय माहिती होतं. आणि मात्र्याला कपट करील ना त्याचं सपट करायचं हे मात्र्याला माहिती होतं. असं दोघांचं युद्ध चालू होतं.
दोघे भिडती महावीर पाहू आले सुरवर, सिद्ध गंधर्व ऋषीश्वर निरकिन्नर विमानी.
सूर आले, देव आले, 33 कोटी देव आले महाराज. सर्वची सर्व इमानाची वरून आकाशातून दाटी झाली. म्हणले प्रथवर युद्ध आहे, बघायसारखं युद्ध आहे, म्हणून सर्व देव असणारे आपल्या इमानात बसले तर आलेले आहे.
सची सहित सचीपती सावित्री सहित प्रजापती, उमे सहित उमापती पाहू येती संग्रामा.
पती सर्व देव आले महाराज. महादेव पार्वतीला घेऊन आले, सर्व देव आले, देव असे आरड्यात आले, सगळे सगळे देव आले आणि बघू लागले. म्हणले युद्ध आहे आणि युद्ध आजच बघायसारखे, पुढं बघायसारखं नाही का? राम भक्त हनुमानजी आणि सर्वांच युद्ध बघण्यासाठी सर्व देव येऊ लागले.
खवळले दोघे वीर कळी काळा जाती, दुर्धर दोघे जैसे कळी रुद्र युधा सत्वर मिसळले.
वा, दोन्ही काळासारखे रुद्र दिसत होते महाराज, जसे असणारे युद्धाच्या रणभूमीवर. पण काय झालं त्यावेळेस दोन्ही असणारे एकच.
हा डबल
बरं घ्या, नाही नाही बरोबर.
सरपंच सपादीचा जरा खवळले दोघे वीर कळी कृतांत अति दुर्धर दोघे जैसे कळी रुद्र युधा सत्वर मिसळले.
दोघ असणारे काळासारखे दिसत होते महाराज, कळी काळासारखी. आणि ते युद्धाला दोघ जण मिसळले महाराज. आणि मिसळल्यानंतर मग आता युद्ध होणार आहे. आता युद्ध यांचं होणार आहे म्हणल्यास काही साधं होणार आहे का? युद्धामध्ये कुणीतरी कुणाला जिंकणार आहे, कुणीतरी विजय होणार आहे, असं युद्ध दोघांचं पेटलेलं आहे.
एक गजा एक केसरी एक हिरण्य कश्यपू एक त्रिपुरी एक त्रिपुरारी एक मुरी एक मुरारी एक परी.
आता यांचे महाराज निघाले युद्धाच्या ठिकाणी. एक असणारा हत्ती होता, एक असणारा सिंह होता, एक असणारा त्रिपुरी होता, एक असणारा मुरारी होता. असे असणारे निघाले महाराज आणि युद्धाच्या रणभूमीवर आले, युद्ध करायचे अशा हुकमा दिलेली यांची आणि हुकमेने युद्ध करू लागलेले आहे.
इंद्रजित हानी ती दुर्धर घाये हनुमंत पळे खाये वटाये कशी खाजवी डोळे बिचकाये दाविती होये अंगटा.
वा, यावेळेस यांना असणारे बाण मारायचे महाराज कुठं? इंद्रजितानं. आणि ज्यावेळेस मात्रावर त्यांना बाण मारायचे त्यावेळेस मात्रानं काय करायचं, असते आपल्या बगला असणाऱ्या खाजवायच्या, इकडं असणारे त्या असणार त्याला वाकुल्या दाखवायच्या. मग आता पुढल्याला वाकुल्या दाखवल्यावर आपला वैरी पुढे आणि त्याला वाकुल्या दाखवलं त्याला बरं वाटतं का महाराज? त्याला बरं वाटत नव्हतं, दात कर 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 खायचा, पुन्हा मात्र्याकडे बघायचा. अशी युद्ध चालू झालं.
इंद्रजित खवळून यारणी वर्षलाशी दुर्धर बाणी वानर वरसला पाशानी रणांगणी गरजोनी.
वा वा, इकडं इंद्रजिताचे बाण असणारे बाणा माग माग बाणा माग बाण असणारे सन सन सोडला लागला इंद्रजित महाराज. आणि मात्र्याने काय करायचं, शिखर उचलायचं, डोंगर उचलायचा, पर्वत उचलायचा आणि एका पाठी मागे एक सोडायचा. असं युद्ध दोघांचं चालू झालं.
विद्या सवर्ण पुकी भाळी वानर हानी सबळ शिळी एक हानी गदा मुदळी शळांतळी पैदुजा.
वा, यावेळेस म्हणलं एकानं काय हाणायचं, शिळानं हाणायचं मात्र्यानं, इकडून बाणा मारायचं, गदेनं मारायचं, असं दोघांचं युद्ध होतं. आणि त्या युद्धाच्या ठिकाणी दोघं असणारे तरबेज युद्धाला होते महाराज. कोणी कोणाला कमी नव्हतं, दोघांची उपमा सारखी दिलेली, पण हनुमंतराय आवरत नव्हते.
इंद्रजित वर्ष विचित्र काढे वानर वर्षी चपाट धोडे रागे उडून हानिता काढे वर्ष खाडे ठोकिला.
काय महाराज, या राक्षसा तिकड देवाचं नाव नाही महाराज. देव म्हणायचे यांनी नव्हतं त्यांच्याकडं. अशी अवस्था होती महाराज या कोणाची? इंद्रजिताची. आणि मात्राकडे नामस्मरण होतं महाराज. सदुनित रामाचं नामस्मरण ते चित्तीमध्ये होतं. आणि असल्यामुळं मात्र तिथं कसल्या प्रकारचं दुःख न पाळता, शंका न घेता इंद्रजिता बरोबर युद्ध करीत होते. पण या राक्षसाली त्रास होत होता महाराज, असं सांगितलेलं आहे.
साटोपे हानिता शिवशक्ती वानर वर्ष हाती पर्वती इंद्रजित वेडावला चित्ती रणी मारोती नाटोपे.
असता रणभूमीच्या ठिकाणी महाराज ज्या वेळेस शक्तीनं शक्ती रावणानं मारल्या, इंद्रजितानं मारली, शस्त्र चांगलं सोडलं तरी मात्र आटपत नव्हते. ऐकाना गेले म्हणून इंद्रजिताला दुःख वाटू लागलं महाराज. आता युद्धाच्या ठिकाणी मोरला ऐकाना गेल्यावर आपल्याला सोडत दुःख होणारच ना महाराज, त्रास होऊ लागला. अशी अवस्था त्या रणभूमीवर इंद्रजितची होऊ लागली.
एक चुडा चक्र पै सोडी दुजा हानी प्रचंड दोडी सर्वांगी हानिता लवडी समूळ धाडी पै दुजा.
म्हणले आपापलं शस्त्र हाणायचं, इकडून यांना असणारं शस्त्र फेकायचं, मात्रावर मारायचं, मात्र तिकडून लगेच मारायचं. मग दोघांचं युद्ध म्हणल्यावर भांडणामध्ये ते त्याला हाणणार, हे ह्याला हाणणार, आणि मग हाणल्याशिवाय भांडण कसं होणार? तसं भांडण सुरू झालं.
पटी सहानिता तवके वानर हानिता खडके फुटले इंद्रजिताचे धोडमुखे पाडला आटके मूर्छित.
असे मडके वा शस्त्र हाणता हाणता त्यानं हाणायचं इंद्रजितानं. त्यावेळेस असणार मात्र तिकडून फटका मारायचा महाराज. ह्याचा असणार पहिलं मोठ्यापणा होता, ह्याचा असणार मोठ्यापणाचं मडकं होतं महाराज. हे फुटलं आणि काय झालं, ह्यानं इंद्राला धरून आणलेलं होतं, एवढा पुरुषार्थ केला होता, याचा सर्व मात्र्यानं गाळला.